गोंदवल्याच्या रामाचे वैशिष्ट्य प्रत्येकाने गोंदवल्याच्या रामाचे एकदा तरी दर्शन घ्यावे असे मला फार वाटते ह्या रामाचे वैशिष्ट्य असे आहे की त्याच्यापुढे उभे राहिले म्हणजे आपल्या अवगुणांची तो जाणीव करून देतो हेच काम विशेष महत्त्वाचे आहे कारण दोषांची जाणीव झाली तरच मनुष्य त्यातून सुटण्याच्या प्रयत्नाला लागेल आपल्याला एखादा रोग झाला आहे असे समजले तरच मनुष्य त्यातून मोकळा होण्याच्या प्रयत्नाला लागेल शरणागतावर कृपा करणे हे रामाचे शरन एवढीत असल्यामुळे तो त्याला, त्याला त्यातून सोडवीलच आणि त्याचे काम होऊन जाईल चांगला वैद्य कोण तर जो रोग्याला भूक उत्पन्न होईल असे औषध देऊन नंतर त्याला भरपूर खायला देतो आणि ते पचे असे औषध देऊन त्याला निरोगी आणि सशक्त बनवितो तो, बन तो। तसाच माझा राम आहे म्हणून प्रत्येकाने एक वार तरी पहावे असे मला मनापासून वाटते मंदिरामध्ये पण ते कुणाला तर फक्त भगवंताच्या उपासकाला भगवंताच्या उत्सवाला थोडेच लोक जरी जमले तरी ते नामात राहणारे असले तर तो खरा आनंद आहे गीज पुष्कळ लोक जमावेत हा हेतू नसावा मंदिर हे, हे भगवंताच्या उपासनेचे मुख्य स्थान आहे म्हणून ते अगदी साधे असावे आणि तिथे उत्तम उपासना जागावे मंदिर नेहमी भिक्षेवरच चालावे मंदिरातून व्रताची आणि ब्रिदाची नसे उत्पन्न झाली पाहिजेत भगवंताला उपासना प्रिय आहे म्हणून सोन्याची मंदिरे मानण्यापेक्षा दगडमातीच्या मंदिरामध्येच उपासना वाढवायचा प्रयत्न करावा भगवंताच्या इच्छेने सर्व चालले आहे ही भावना ठेवून जे येईल त्याला नको म्हणू नये आणि जे येत नाही त्याबद्दल दुःख करू नये आपल्याला भगवंताचा विसर पडला आहे त्याचे स्मरण होण्यासाठी आणि ते सतत टिकविण्यासाठी भगवंताचे उत्सव करणे जरूर आहे एखाद्या माणसाला पुष्कळ नाती असून तो जसा वेगळा राहू शकतो त्याप्रमाणे भगवंत सगळ्या ठिकाणी राहून आपल्या हृदयात राहू शकतो तो सूर्याच्या प्रकाशासारखा एके ठिकाणी राहून सर्व ठिकाणी सत्ता रूपाने राहतो ज्याची भावना खरी शुद्ध म्हणजे निसंशय असते त्याला दगडाची मूर्ती देखील देव बनते भावना मात्र शंभर नमरी पाहिजे ती मध्ये भेसळ उपयोगाची नाही आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेर वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करेल त्याला परमार्थाचा अनुभव फार लवकर येईल नामाचा अनुभव जसा नामातच घ्यायचा असतो तसा भगवंताचा अनुभव अनुसंधानात येतो उपासक देहाला विसरला की उपास्य मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवाला येऊ लागे श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम